श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. असं तुम्ही नेहमीच ऐकलं असेल की नोकरी सोडून एक मराठी माणूस व्यवसायाकडे वळतोय, पण आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक अशी अनोखी स्टोरी की नोकरी करून बिझनेसला बिझनेसकडे वळणाऱ्या एक अठरा वीस वर्षाच्या एक तरुणी आणि त्या बहिणींची जोडी. चला आपण बघूया त्यांच्या स्टॉलवरती जाऊन की त्यांनी कोणता व्यवसाय सुरू केलाय. या. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव आहे दिव्या सुदेश नेरुरकर.
आणि ताई, तुम्ही कोणता बिझनेस स्टार्ट केलाय?
अ, मी मोमोजचा बिझनेस सुरुवात केला इथे दिव्यामध्ये.
ताई, तुम्ही कसला बिझनेस स्टार्ट केलाय नोकरी करून?
अ, मी मोमोजचा स्टॉल ओपन केला आहे दिव्यात.
अच्छा, आणि कुठे केलाय तो?
हां, दिवामध्ये दिव्यामध्ये हां.
दिव्यामध्ये. तर ताईंनी एक छोटासा मोमोचा स्टॉल ओपन केलाय दिव्यामध्ये. तर ताई, तुझ्यासोबत कोण कोण आहे इथे?
ती माझी बहीण आहे आणि ती माझी फ्रेंड आहे धनश्री.
हा, फ्रेंड
माझ्या बहिणीचं नाव आहे निकिता.
निकिता. आणि तिचं?
हां हां तिचं नाव आहे धनश्री.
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 तर ताई, मला तुझं सांग, तुझं एज काय?
माझा एज आता ट्वेंटी वन माझा एज आहे.
ट्वेंटी वन एज आहे.
हा हा हा.
आणि तुझ्या बहिणीचं? तर तुम्ही बघू शकता ट्वेंटी वन आणि नाईन्टी म्हणजे हे वय एक म्हणजे एन्जॉयमेंट करायचं आहे, म्हणजे कॉलेज वगैरे करायचं आहे, पण त्या नोकरी करून शिक्षण करून एक बिझनेस करतात तर हे खूप म्हणजे कौतुकास्पद आहे.
नाईन्टीन तिचं रनिंग.
नाही म्हणजे खूप छान वाटलं ताई मला. आणि ताई, तुझ्याकडे Menu मध्ये काय काय आहे?
Thank you. आता आमच्याकडे मेन्यूमध्ये बघायला गेलं तर व्हेजचे सगळे प्रकार आहेत. व्हेज पेरी पेरी आहे, अ, पनीर आहे, पनीर पेरी पेरी आहे आणि चिकनमध्ये पण व्हेरायटीज आहेत. चिकन आहे, normal chicken, chicken peri peri, chicken cheese peri peri आणि चिकन टिक्का.
हा, आणि ताई तुझं गाव कोणतं?
हां हो. माझं गाव कुडाळ, मी वालावलची आहे, कुडाळातली.
अच्छा, तर ताई सुद्धा कोकणचे आहे. तर कोकण एक कोकणी माणूस एक म्हणजे जॉब म्हणजे आता सध्यापर्यंत आपण ऐकलं होतं की नोकरी नोकरी सोडून माणूस धंदा वगैरे करतो मराठी माणूस आता, पण एक म्हणजे एक नवल आहे, कौतुकास्पद आहे की आपला कोकणी माणूस नोकरी पण करतोय आणि व्यवसाय पण करतोय. पण ताई मला सांग की तू जॉब का नाही सोडलास? म्हणजे आता मोस्टली सगळेजण जॉब सोडून डायरेक्ट बिझनेस कडे वळतात, मग तू जॉब पण पकडते आणि हे पण, असं का?
अ, हो, कारण की मला माझा जॉबही आवडतं आणि जॉबपेक्षा मला हे खूप करायला आवडतं. आणि तुम्हाला पण माहिती आहे की फॅमिली पटकन राजी होत नाही स्टार्टअपसाठी वगैरे.
नाही नाही नाही
तर माझी फॅमिली बोलते तुला तुला हे करायचं आहे तर तुला तुझा जॉबही तुला कंटिन्यू करावाच लागेल, जॉब सोडून चालणार नाही.
हा
नाही तर म्हणजे जो मला फॅमिलीचा सपोर्ट आता भेटतो, जर तो मी जॉब सोडला तर तो मला फॅमिलीचा सपोर्ट नाही भेटणार.
हा नाही भेटणार, नाही भेटणार. तर म्हणजे बघू शकता, म्हणजे फॅमिली असं बोलते की तू जॉब पण कर आणि तुला जर व्यवसाय करायचा तर तू तुझ्या इच्छेने कर, जर बिझनेस मध्ये लॉस झाला तर ताईंकडे जॉब पण आहेच.
हां हां. माझा जॉबही आता चांगल्या लेवलचा आहे. मी जिथे जॉब करते ते खूप चांगला आहे. इवन मला जर मी तिथे खूप जसं जसं वाढत गेली तर माझं प्रमोशन पण व्हायचं चान्सेस आहेत खूप सारे.
तर ताई म्हणजे मला सांग की ही आयडिया आली कशी? म्हणजे ह्या वयामध्ये ना आताच्या मुली क्लब मध्ये जातात, एन्जॉयमेंट, पिकनिक वगैरे ऑल, तू का म्हणजे हे चालू केलं, कसं डोक्यात आलं तुझ्या?
मला स्वतःचं काहीतरी करायचं होतंच. माझं लहानपणापासून स्वप्न होतं, छोटंसं का असं तर स्वतःचं काहीतरी करायचं आहे. मग मी खूप विचार केला, अवतीभोवती जरा रिसर्च केला की दिव्यात आमचा मोमोचा स्टॉल असा नाही आहे प्रॉपर.
नाहीये मोस्टली. हा,
हां, मग मी बोलली की ठीक आहे, आपण मोमोजचा स्टॉल ओपन करूया दिव्यात. असं करून हळूहळू हळूहळू सुरुवात झाली माझी.
सुरुवात झाली.
हो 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 हो.
अच्छा, तर खूप छान, म्हणजे मला तरी तुझा स्टॉल खूप आवडलाय आणि स्टॉल एकदम छान मेंटेन केलाय तू. आणि हे काय म्हणजे दोन दोन ठेवलेत ते, स्टीमर दोन दोन आहे, स्टीमर दोन दोन आहेत, फ्रायर दोन दोन आहेत, असं का?
आता खूप साऱ्या लोकांना एकदम स्ट्रिक्टली व्हेजिटेरियन असतात, एकदम म्हणजे की त्यांना जराही नॉनव्हेजचा हातही नको किंवा काहीच नको असतं.
हो, काहीच नको. हा
म्हणून त्या त्याच्यासाठी त्या लोकांसाठी मी सेपरेटली व्हेजवाला स्टीमर ठेवला आहे आणि नॉनव्हेजचा वेगळा ठेवला.
हा, वेगळा
तसंच त्याच प्रकारे फ्राईडचं सुद्धा आहे. व्हेजचा फ्राईड वेगळा आहे, व्हेजचा फ्रायर वेगळा आहे आणि नॉनव्हेजचा फ्रायर वेगळा. हां, इवन आम्ही आमचा जो चमचा आहे तोही वेगळा आहे.
फ्रायर वेगळा आहे.
ग्रीन म्हणजे म्हणजे एक व्हेजसाठी आहे आणि एक नॉनव्हेजसाठी आहे.
आणि एक नॉनव्हेज साठी आहेत.
आणि आम्ही खूप म्हणजे मला स्वतःला क्लिनिनेस खूप आवडतो, म्हणून आम्ही खूप म्हणजे खूप प्रकारे मध्ये क्लिनिनेस मेंटेन करायला ट्राय करतो.
छान.
हां,
हा नाही म्हणजे मी बघते इथं, तर तुम्ही सुद्धा बघू शकता की खूप छान असं स्वच्छ ठेवलंय, स्वच्छता ठेवली आहे, मेंटेन ठेवलंय तिने सगळं आणि खूप छान. आता ताई तुला किती दिवस झाले इथं स्टॉल लावून?
आता मला पाच महिने झाले आहेत स्टॉल लावून. हां हां
अच्छा, म्हणजे पाच महिने झाले. तर नवीन नवीन आपली मराठी मुलगी, आपली शिवकन्या नवीन नवीन व्यवसायामध्ये घुसली आहे, तुम्ही तिला नक्की सपोर्ट करा. तर ताई तू मला एक सांग की तुला जॉब करून तू बिझनेस करते, म्हणजे तुला मॅनेज होतंय सगळं?
हां हां. मॅनेज म्हणजे तसं बघायला गेलं तर माझी बहीण खूप सपोर्टिव्ह आहे. सकाळ म्हणजे सुरुवातीपासून.
अच्छा, तू मोठी किती मोठी?
अ, मी मोठी.
अच्छा, ती अच्छा तू मोठी, ती मोठी वाटते असं. हा, खूप भारी वाटतंय की एक मराठी माणूस जॉब पण करतोय, बिझनेस पण करतोय, पण बिझनेस मध्ये पुढे जायलाच हवं.
<laughs>
काय मत आहे तुमचं?
हो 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 हो. मला इन फ्युचर बिझनेसमध्येच आपल्या माझी ग्रोथ करायची, मला माझा स्वतःचा ब्रँड क्रिएट करायचा आहे.
हा, डन.
अ, हा आहे त्याच्यापेक्षाही मोठा ब्रँड मला स्वतःच्या नावाचा, जे माझा मिक्स आहे त्याला मला खूप मोठे करायचं आहे.
हा, तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा की ह्या शिवकन्येला आपल्याला पुढे आणायचंय की नाही, आपल्या मराठी माणसाला आपल्याला पुढे आणायचंय की नाही. तर ते सगळं कोणाच्या हातात आहे? ऑब्व्हियसली आपल्या. तर ताई तुझ्या मेन्यू मध्ये स्पेशल असं काय?
मी तुम्हाला आमचं special paneer peri peri fried आणि प चिकन चीज ग्रेव्ही, हां, हे दोन्ही आमच्याकडे बेस्ट आहेत, तर ते तुम्हाला मी ट्राय करायला देते.
नक्की नक्की. तर चला मी ट्राय करते ताईंचे मोमोज. तुम्ही कधी येताय ट्राय करायला? या मग नक्की.
ताई हे घ्या, पनीर पेरी फ्राईड रेडी झालेले आहेत.
अरे वा. आणि मोमोजची साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे ती. आणि त्याच सोबत त्यांनी दिलाय एक मेयोनीज सॉस आणि शेजवान चटणी. मोमोज बघू शकता, फ्राईड मोमोज आहेत. चला, हम्म सिरियसली एकदम छान मोमोज आहेत, म्हणजे टेस्ट अप्रतिम आहे. आणि तिने मला सांगितलं होतं की जी शेजवान चटणी आणि जे मेयोनीज बनवलेलं आहे ते त्यांनी घरामध्ये बनवलं आहे. आणि शेजवान चटणीमध्ये कोणताही सोडा नाही आहे आणि कोणताच अजिनोमोटो नाही आहे, पूर्ण हेल्दी आहे. तर तुम्ही नक्की इथे जर तुम्हाला हेल्दी मोमोज खायचे असतील तर नक्की कुठे यायचं, दिवामध्ये निकिता ताईचे मोमोज व्हिजिट करायला. बाय.
टायमिंग आहे पाच ते अकरा एव्हरी डे.
Every day. आणि इथला ॲड्रेस काय?
हो हो. अ, दिवा ईस्ट, दातिवली तवा तलावच्या समोर आणि यूट्यूब केकच्या front, in front of YouTube cake.
ओके okay okay Google Google map location आहे ना?
हां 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 वसंत मेक्स तुम्ही टाकशाल ना, वसंत मेक्स इन दिवा, तर तुम्हाला डायरेक्ट इथे येऊन हे कर.
गुगल. ओके. आणि समजा मॅडम, समजा ताई कोणाला ऑर्डर हवं असेल, मोठी ऑर्डर, बल्क ऑर्डर, तर तुम्ही ऑर्डर घेता का?
अ, हो हो बल्कमध्ये सुद्धा ऑर्डर देतो. तुम्ही आमच्या शॉपवरती येऊन सुद्धा ऑर्डर देऊ शकता. इवन तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा आम्हाला मेसेज करून ऑर्डर देऊ शकता.
ओके.